अपघाताचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. याच अपघातात बीडच्या माजलगावचे माजी आमदार r.t. Deshmukh यांचा मृत्यू झाला. रोहिदास तात्याराव देशमुख म्हणजेच r.t. Deshmukh हे कट्टर मुंडे समर्थक नेते म्हणून ओळखले जायचे. मुंडेंच्या वाईट काळातही नेहमी सोबत असणाऱ्या नेत्यांपैकी r.t. Deshmukh एक होते. जिजा म्हणून राजकीय वर्तुळात प्रसिद्ध असलेले r.t. Deshmukh हे दोन हजार चौदामध्ये माजलगाव मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले होते. तीन दिवसांपूर्वीच पंकजा मुंडेंनी रामटेक बंगल्यावर बीड जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी कौटुंबिक स्नेहमिलनाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यात त्यांनी संवाद साधला होता. त्याचवेळी आर टी जिजा देशमुख हे पंकजा मुंडेंसोबत दिसले. तीच त्यांची शेवटची भेट असल्याचं बोललं जात आहे. अडुसष्टाव्या वर्षी त्यांनी जगाचा निरोप घेतलाय. दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडेंचं दिल्लीत अपघाती निधन झालं. दोन हजार बावीसमध्ये विनायक मेटेंचं मुंबई पुणे रस्त्यावर अपघाती निधन झालं. आता बीडचे नेते r.t. Deshmukh यांचं अपघाती निधन लातूरमध्ये झाल्याने बीडचे नेते आणि अपघात हा दुर्दैवी योगायोग पुन्हा दिसून आला. r.t. Deshmukh हे त्यांच्या गाडीने लातूर तुळजापूर रस्त्यावरून जात होते. या महामार्गावरील बेलकुंड उड्डाणपुलावरून जात असताना त्यांची कार रस्त्यात साचलेल्या पाण्यामुळे स्लिप झाली. कार स्लिप झाल्यामुळे वाहनावरील नियंत्रण सुटून हा अपघात झाल्याचं सांगितलं जात आहे. त्यांची गाडी सुरक्षा कठडा तोडून चार वेळेस पलटी झाली. या अपघातामध्ये r.t. Deshmukh हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना लातूर येथील रुग्णालयात उपचारासाठी नेलं जात असतानाच त्यांचा मृत्यू झाला. याबाबतची माहिती मिळताच मंत्री पंकजा मुंडे तात्काळ आपले सर्व कार्यक्रम रद्द करून लातूरला रवाना झाल्या. गेल्या काही दिवसांपासून कोसळणाऱ्या पावसात गाडी स्लिप झाली आणि नियंत्रण सुटल्यानेच हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जाते. r.t. Deshmukh हे गोपीनाथ मुंडेंचे देखील अत्यंत जवळचे नेते मानले जायचे. मुंडेंनी त्यांना बीड भाजपचं जिल्हाध्यक्षपदही दिलं होतं. बीडचे भाजपचे यशस्वी जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांना ओळखलं जातं. सन दोन हजार सहा साली दिवंगत गोपीनाथ मुंडेंनी गोदा परिक्रमा यात्रेचं आयोजन केलं होतं. त्यावेळी बीड जिल्ह्यात गोदा परिक्रमा यात्रेच्या नियोजनाची जबाबदारी तत्कालीन भाजप जिल्हाध्यक्ष आर टी जिजा देशमुख यांच्यावर सोपवण्यात आली होती. गोपीनाथ मुंडेंनी बीडमध्ये अनेक नेते घडवले. पुढे ते त्यांना सोडूनही गेले, पण r.t. Deshmukh हे कायम gopinath munde आणि पुढे पंकजा मुंडे सोबत राहिले ते अगदी शेवटपर्यंत. मुंडेंनी त्यांना दोन हजार नऊ मध्येही माजलगाव मतदारसंघातून विधानसभेची उमेदवारी दिली होती. तेव्हा मात्र त्यांचा आठ हजार मतांनी पराभव झाला. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये प्रकाश सोळंकेंना हरवून ते आमदार झाले. दोन हजार एकोणीसमध्ये प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी निवडणूक लढवली नव्हती. मधल्या काळात r.t. Deshmukh हे गंभीर आजारातून बरे झाले होते आणि पुन्हा राजकारणात सक्रिय झाले होते. माजलगाव मतदारसंघात त्यांची चांगली पकडही होती. आता त्यांच्या जाण्याने पंकजा मुंडेंचं आणि भाजपचंही बीडमध्ये मोठं नुकसान झाल्याचं दिसून येत आहे. मात्र अपघाती मृत्यू आणि बीडचे नेते हे एकदा पुन्हा समीकरण जे दुर्दैवी मानलं जातं तेच दिसून आलंय. यामुळे शोककळा बीडवर पुन्हा एकदा पसरली आहे. r.t. Deshmukh यांच्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.